मर्यादित न राहता एखादा कार्यक्रम घेणं आणि तो प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा नेणीवा जाणीवा समृद्ध करणारा ठरावा. आणि 100 लोक 100 मुली जर बसलेल्या असतील, त्या 100 मुलींपैकी एका मुलीपर्यंत जरी हा कार्यक्रमाची रूपरेषा आणि विचार पोहोचला तरी कार्यक्रम यशस्वी झाला असं मला वाटतं. युवतींनी ज्या पद्धतीनं भविष्यात आपलं भविष्यातील वाटचाल केली पाहिजे त्या दिशेनं आपण काय काय आपल्याला उपाययोजना असू शकतात. आपण फक्त शिक्षणाची दारं आपल्यासाठी खुली झाली म्हणजे शाळेत जाणं, 10वीपर्यंत शिक्षण घेणं, 11वी 12वी आणि त्यानंतर पदवी पदव्युत्तर शिक्षण घेणं आणि नंतर लग्न करणं इथपर्यंत मुलींनी मर्यादित न राहता आपल्यात असणाऱ्या कौशल्यांना अधिक धार देता येईल का, त्या कौशल्यांच्या आधारावर आपल्याला आपल्या स्वतःचे स्किल्स कौशल्य अवगत करून त्या दिशेनं आपल्याला पुढे जाता येईल का, यासाठीचा हा मानस, हा विचार या ठिकाणी रुजविण्यासाठी ही सगळी कार्यक्रमाची मालिका या ठिकाणी उभी करण्यात आली. दादा, मला सांगताना आनंद होतोय की अशी कार्यक्रम प्रत्येक महाविद्यालयात जर राबवण्यात आली तर नक्कीच प्रत्येक महाविद्यालयातनं एक एक दोन दोन युवती पुढे येतील आणि आपल्या गावाचा, आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा गाडा ओढतील आणि राजकारणात सुद्धा एक वेगळी उंची निर्माण करतील आणि ते साध्य अशा कार्यक्रमांनी होईल असं मला वाटतं. कौशल्य विकास फक्त कुठल्या तरी 6 महिन्याचा वर्षभराचा कोर्सला ऍडमिशन घेऊन आपलं कौशल्य विकास आपला होईल आणि त्यातनं आपल्याला संधी निर्माण होतील असं होत नाही. तर कौशल्य विकास म्हणजे काय? तर कौशल्य विकास म्हणजे आपण 8वीत शिकत असताना, 10वीत शिकत असताना, 12वीत शिकत असताना आणि महाविद्यालयीन जीवनात शिकत असताना आपल्याला काय योग्य वाटतंय, आपण कुठल्या दिशेनं केलं पाहिजे, या दिशेनं विचार करणं म्हणजेच तुमचा कौशल्य विकास. जनरली आपल्याला कौशल्य विकास म्हणजे ब्युटी पार्लरचा कोर्स करणं, नर्सिंगचा कॉलेजमध्ये जाऊन नर्सिंगचा ॲडमिशन घेणं, शिवणकामाचा क्लास लावणं, असं म्हणजे कौशल्य विकास. या 2-3 जर गोष्टी सोडल्या तर आपल्याला कौशल्य विकास माहिती नाही आणि सगळ्याच मुली ते सगळं करत असतात. पण त्याचा पुढेही महाराष्ट्र शासनाने विविध कार्यक्रमांची अंमलबजावणी आणि ते कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत. ते कार्यक्रम आपल्याला आपल्यात रुजवता येतील का यासाठी आपल्याला काम करावं लागेल. युवतींना त्या त्या क्षेत्रात काम करत असताना त्या दिशेनं ती सगळी भूमिका मांडत असताना आपण 10वीत शिकत असताना आपल्याला काय करता येईल, आपण शिक्षणात हुशार आहोत का, जर नसू तर मग 11वी 12वी करत असताना त्याचा सायमल्टेनियसली आपल्याला काय कोर्सेस करता येतील. जर आपण चित्रकलेत माहीर असू तर आपल्याला कार्टूनिस्टचा 3 महिन्याचा कौशल्य विकासाचा कार्यक्रम महाराष्ट्र शासनाचा सारथी या महामंडळाच्या माध्यमातून राबविला जातो, तो आपल्याला करता येईल का, त्यासाठी आपण विचार केला पाहिजे. मुलींसाठी आता हॉटेल मॅनेजमेंट असेल, स्पोर्ट्स मॅनेजमेंट असेल, याच्यासारखी एका एका वर्षाची डिप्लोमा कोर्सेस राबविण्यात येत आहे. स्पोर्ट मॅनेजमेंट म्हणजे काय, तर कबड्डी असेल, क्रिकेट असेल, बुद्धिबळ असेल, अशा कोर्सेसमध्ये एका एका वर्षाचे कौशल्य विकासाची कार्यक्रम राबवून आपल्याला त्या दिशेनं जाता येईल का, असा मानस आपल्याला या माध्यमातून घेता येईल. आणि ह्या सगळ्या माध्यमातून काम करत असताना ज्यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा कार्यक्रम घेण्यात आला त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला काही गुण घेता आले पाहिजेत. मला आवर्जून सांगावंसं वाटतं, सुरुवातीला थोरात साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणजे शब्दाला पक्का असणारा माणूस, शब्द दिला म्हणजे दिला. राजकारणात असं असतं, जो शब्दाला जागत नाही तो राजकारणी. परंतु अजितदादांचं उलट आहे, शब्द दिला म्हणजे त्यासाठी जागणं आणि त्यासाठी काम करणं. आणि त्याच विचारधारेवर भाग्यश्री ताई हे आपलं काम उभं करतायत आणि फक्त उभं करत नाही आहेत तर त्यासाठी अंमलबजावणी करून ती तुमच्यापर्यंत पोहोचवून त्या माध्यमातून युवतींपर्यंत, तरुणींपर्यंत आपल्याला ते नेता येईल का, हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका ते बजावतायत. होतं काय, आपण महाविद्यालयात असताना सकाळी आपण आपल्या व्हॉट्सअपवरनं किंवा इंस्टाग्रामवरनं कुठला तरी रील सोडतो, 7-8, 4-5 तास आपण महाविद्यालयात येतो आणि पण आपल्या डोक्यात सुरू असतं, आपण जो रील टाकलाय त्या रीलवर किती लोकांनी लाईक केलं असेल, किती लोकांनी कमेंट केली असेल, आपण ज्याच्यासाठी तो रील टाकलाय त्याने तो पाहिला असेल का, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनात पिंगा घालत असतात आणि यामध्ये आपलं कौशल्य विकास बाजूला सारतं. आज ज्या गोष्टींसाठी आपण आपलं भविष्याचं ध्येय गाठता आलं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, त्यासाठी न करता आपण भरकटत जाऊन वेगळ्या दिशेनं जातोय. दादा मगाशीच मला म्हणाले की जनरली महाविद्यालयीन जीवनातल्या युवतींमध्ये होतंय काय, दादांनी जो विषय मांडला सोशल मीडियाचा कशा पद्धतीने वापर केला पाहिजे, तर त्या गोष्टी होत असताना कुणीतरी आपल्याला चुकून मेसेज करतो, आपले आई वडील आपल्याला रागवतील, आपल्याला मोबाईल दिला आहे, आपण जर त्यांना अशा बाबतीत सांगितलं तर ते आपल्याला रागवतील आणि आपल्याकडनं मोबाईल घेतील, या भीतीपोटी आपण तो मोबाईल आपल्याजवळच ठेवतो आणि सांगत नाही. मग मेसेज करणाऱ्याची हिंमत वाढते, तो तुम्हाला वारंवार वारंवार मेसेज करत असतो. आपल्या एक लक्षात यायला लागतं, मानवी स्वभाव असतो, एकदा दोनदा चारदा मेसेज केले, घरवाल्यांना काही लक्षात आलं नाही, आपण एकदा त्याने 10 वेळेस हाय केलं असेल तर आपण एक वेळेस हाय करून पाहूयात आणि मग त्या हायचं बायपर्यंत कधीही आपला प्रवास सुरू होतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. मग मेसेजमध्ये बोलणं, मग बोलण्यातनं भेटीचा प्रसंग आणि पुढे सगळं पुढे पुढे होत जातं, आपण वाहवत जातो. घरवाल्यांना किंचितही याचं काही लक्षात आलं नाही याचं सुद्धा आपल्याला भान राहत नाही आणि त्यातनं आपण चुकीचा मार्गाला जातो. सोशल मीडियाचा वापर करत असताना अशा गोष्टींना सुद्धा आपण सजग राहणं. कौशल्य विकास म्हणजे काय, तर मी या व्यासपीठावरनं तुम्हाला सांगतो काय, ते तुमच्यापर्यंत पोहोचतं काय आणि ते तुम्ही कसं आत्मसात करत आहात हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर एका डॉक्टरकडे एक पेशंट जातं, त्याचा दात हलत असतो, तो डॉक्टरकडे जातो, डॉक्टर डॉक्टर माझा दात हलतोय, तो काढायचा आहे.
डॉक्टर त्याला चेक करतात, डॉक्टरांच्या लक्षात येतं. डॉक्टर चेक केल्यानंतर डॉक्टर म्हणतात की बाबा रे, दारू पिल्यामुळे मी आज दात काढू शकत नाही, तू 2 दिवसांनी. पेशंट 2 दिवसानंतर जातो, डॉक्टर पुन्हा चेक करतात, डॉक्टर म्हणतो दारू पिल्यामुळे आपण दात काढू शकत नाही. तो पुन्हा जातो, तिसऱ्या वेळेस 3 दिवसांनी पुन्हा येतो, डॉक्टर पुन्हा चेक करतात, डॉक्टर त्याला पुन्हा सांगतात बाबा रे, दारू पिल्यामुळे दात काढू शकत नाही. पेशंट वैतागून डॉक्टरांना म्हणतात, डॉक्टर साहेब तुम्ही रोजच दारू पितात का? डॉक्टरला सांगायचं असतं, बाबा रे तू दारू पिल्यामुळे तुला जे इंजेक्शन देईल त्यामुळे तुला बधीरचं इंजेक्शन देईल, ते भूल दिल्यानंतर ते बधीर होणार नाही आणि काढताना तुला त्रास होईल, म्हणून तुझी दारू उतरल्यानंतर ये, मग आपण दात काढू. पेशंटला वाटलं डॉक्टरने दारू पिल्यामुळे डॉक्टर माझा दात काढू शकत नाही. मी तुम्हाला किंवा याच्या आधी आलेल्या वक्त्यांनी तुम्हाला ज्या सूचना किंवा ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचतायत, तुम्ही त्याला कसं घेतायत यावरनं सगळ्या गोष्टी ठरत असतात. महाविद्यालयात प्रवेश करत असताना आणि केल्यानंतर ज्या पद्धतीनं संस्थेबद्दल ऐकलं होतं, इथं बसल्यानंतर बऱ्याच 80, 60 ते 70% मुलींचा गळ्यात मला तुळशीमाळ आणि चंद्रकोर दिसते, म्हणजे आपण योग्य संस्थेत आलो आहोत. तुम्ही कौशल्य विकासाची साधनं वारकरी परंपरेत शिकत आहात. तुमच्या घरात असणारी वारकरी परंपरा तुम्हाला कौशल्य विकासाची साधनं अवगत करून तुम्हाला त्या दृष्टीनं अधिक समृद्ध करण्यासाठी जी परंपरा आहे ती तुम्हाला बळ देते. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर इथं बसलेली समोरची ताई कपाळावर चंद्रकोर कोरली आहे आणि गळ्यात तुळशीची माळ. अजून काय हवं? एखाद्या संस्थेत शिकणाऱ्या मुली जर अशा पद्धतीनं पेहराव करत असतील तर त्याला कुठल्याही व्याख्यानाच्या माध्यमातून सांगण्याची आवश्यकता नाही. जर घरातनं संस्कारांचं वातावरण असेल आणि महाविद्यालय संस्कार आणि शिदोरीची जोड असेल तर या मुली कधीच भविष्यात भरकटणार नाही आणि भविष्यात आपापल्या पावलावर उभं राहून आपली पावलं अधिक मजबूत करून देशाचा विकास घडणीत आणि जडणघडणीत कार्य करण्यासाठी समृद्ध असतील असा आत्मविश्वास मला आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहून वाटतोय. मला इतकंच सांगायचं आहे, मुळातच आपण शिक्षण म्हणजे का घेत असतो, शिक्षणाची व्याख्या आधी समजून घ्या. शिक्षणाची व्याख्या जर समजून घेतली तर कौशल्य विकास म्हणजे काय हे समजायला अधिक सोपं होईल. आपण शिक्षण मुळात काय घेतो तर शिक्षणातनं आपल्याला माहिती मिळते, माहितीतनं आपल्याला ज्ञान मिळतं. माहिती अधिक ज्ञान बरोबर शहाणपण. Information plus knowledge equal to wisdom. माहिती, शिक्षणातनं माहिती मिळते, माहितीतनं ज्ञान मिळतं, माहिती अधिक ज्ञान बरोबर शहाणपण. शहाणपण म्हणजे कुठलं? एखादी गोष्ट आपल्यासाठी बरोबर आहे की चूक हे समजणं म्हणजे शहाणपण, आणि ते शहाणपण तुम्हाला शिक्षण देत असतं. उदाहरण दाखल आपण पाहूयात. ऊस गोड असतो, काय झाले? माहिती. ऊस गोड असतो ही झाली माहिती. ऊसापासनं साखर तयार होते, ऊसापासनं गूळ तयार होतो, हे झालं ज्ञान.
परंतु माहिती आणि ज्ञानाचा उपयोग करणं म्हणजे शहाणपण. आपल्या घरातली आई ती साखर जर चहात घालत असेल, हे तिचं शहाणपण. आपल्या घरातली आई जर सरबत बनवत असताना सरबतमध्ये साखर घालत असेल तर ते तिचं शहाणपण. आपल्या घरातली आई अशा दोन पोळ्या लाटते, त्यात मस्तपैकी गुळ आणि डाळीचं सारण भरून ते पीठ भरते आणि त्याला लाटते आणि पुरणपोळी तयार करते. हे झालं आपल्या आईचे शहाणपण. हे शहाणपण शिक्षणातनं घेऊन आपण आपल्या आयुष्यात आपल्याला आणता येईल का, त्या दिशेनं आपल्याला जाता येईल का, तरच आपण कौशल्य विकासाच्या दिशेने जात आहोत असं मला वाटतं. आणि ते तुम्ही जर करत असाल तर तुम्ही खऱ्या अर्थानं कौशल्य विकासाच्या ज्ञानावर आहात, मार्गावर आहात आणि त्या दृष्टीने तुमची पावलं पडतायत. असं कौशल्य विकास आपल्याला आत्मसात करावं लागेल आणि ते आत्मसात करून आपण ज्या संस्थेत शिकत आहोत त्या संस्थेची मान उंचावण्यासाठी, ज्यासाठी युवतींसाठी अट्टाहास धरला गेला आहे, त्या युवतींचा भविष्यातील त्यांचा वाटा अधिकचा व्हावा यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. महिलांनी फक्त शिकावं, शिकल्यानंतर लग्न करावं, मुलं सांभाळावीत इथपर्यंत आता मुलींनी बंदिस्त राहता कामा नये. आता होतंय काय, मुलींनी शाळेत जाताना असे ड्रेस घातले पाहिजेत, मुलींनी रस्त्यावर चालत असताना मोबाईलवर बोलू नये, मुलींनी चार चौघात असताना जोरजोरात हसू नये. हे कोण ठरवतंय? हा सगळा समाज का ठरवत असेल? कारण ह्या सगळ्यांमधनं 1-2% कुणीतरी काहीतरी चुकी केलेली असते आणि ते सिद्ध करून आम्ही चांगले आहोत, आम्ही कसे चांगले आहोत हे सिद्ध करायची जबाबदारी आपल्यावरच येऊन जाते. न्यायालयीन भाषेत वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस एखादा आरोपीने आरोप केल्यानंतर ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यावेळेस फिर्यादीची जबाबदारी असते की आरोपीने आमच्यावर कसा, आम्हाला कसा त्रास दिला, ही फिर्यादीची आवश्यक बाब ठरून जाते. तसं तुमच्या बाबतीत होत असतं. आपल्याला प्रचंड मोठी परंपरा आहे. आपण उपनिषदांच्या माध्यमातून आपला देश उपनिषदांवर चालत आलेला आहे. ऐकून घेणं, ऐकून घेतल्यानंतर त्याबद्दलची प्रश्न विचारणं, ही प्रश्न विचारण्याची जी मध्यंतरीचा गॅप तयार झालाय ते प्रश्न तुम्ही विचारा. आदर्श विद्यार्थ्याची व्याख्या काय असते? जो विद्यार्थी सरळ बसतो, मागे बघत नाही, पुढे बघत नाही, सरांना प्रश्न विचारत नाही, काहीतरी हसत नाही, खेळत नाही, एकदम शांत बसतो, तो म्हणजे आदर्श विद्यार्थी. आदर्श नागरिक म्हणजे काय? जो सरकारला प्रश्न विचारत नाही, जो सरकारच्या धोरणांबद्दल त्याला जर काही चुकीचं वाटलं तर त्यावर प्रश्न विचारत नाही, तो म्हणजे आदर्श नागरिक. अशी काहीतरी वेगळीच भलतीच व्याख्या आपण तयार करून ठेवलेली आहे. म्हणून तुम्हाला जर एखाद्या शाळेत शिकत असताना आपल्या शिक्षकांनी शिकवलेलं समजलं नाही तर ते उठून विचारण्याची हिंमत आपल्यात असली पाहिजे. एखादी गोष्ट आपल्या गल्लीत, आपल्या गावात चुकीची होत असेल तर त्या बाबतीत चार चौघात आपल्याला प्रश्न विचारता आले पाहिजे. हे म्हणजे खऱ्या अर्थानं कौशल्य विकास आहे. हा कौशल्य विकास आपल्याला साधता येईल का? त्या दिशेनं त्या विकासाची पावलं आपल्याला त्या दिशेनं टाकता येतील का? हा विचार करणं अधिक महत्त्वाचं आहे. कारण आपल्या देशात महिला म्हणून म्हणजे देवी देवतांपासून जी परंपरा सुरू झाली तर ती प्रतिभाताई पाटील असतील तर आपल्या आत्ताचा राष्ट्रपती असतील यांच्यापर्यंत येऊन ठेपते आणि तिथून ते आपल्या महाविद्यालयात जे कार्यक्रम राबवत आहेत त्या भाग्यश्रीताईंपर्यंत येऊन ठेपते. म्हणून यांचा वारसा पुढे सातत्यानं चालू ठेवण्याची परंपरा आपल्यावर येऊन ठेवते. म्हणून ती कौशल्य विकासातनं अधिक सजग होऊन त्या पद्धतीनं आपल्याला जाता येईल का? शासनाच्या विविध योजना आहेत, शासनाचे विविध उपक्रम आहेत, त्या माध्यमातून आपल्याला करता येईल का? 10वी 12वी नंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणात कौशल्य रोजगार विकासाच्या माध्यमातून सारथी ही संस्था महिलांसाठी मोठ्या प्रमाणात काम करते. SC वर्ग असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था नावाची बार्टी नावाची एक संस्था आहे जी अनुसूचित जातीचा महिलांसाठी कौशल्य विकासाच्या योजना राबवते. टार्टी नावाची संस्था आहे जी आदिवासी जमातीतील मुलींसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत सुद्धा उपलब्ध करून देते आणि त्यांना कौशल्य विकासाच्या विविध संधी आणि योजनांसाठी तयार करत असते. परदेशात जाण्यासाठी विविध शिष्यवृत्त्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला मदतीसाठी पुढे येतात. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशातील राजकारणी कोण होते तर सगळे बॅरिस्टर, डॉक्टर आणि उच्च शिक्षित मंडळी होती. आधी मंत्री सांगायचा सचिवाला अशा पद्धतीनं काम झालं पाहिजे म्हणून देश योग्य दिशेने चालत होता. आताचे आपले मंत्री कोण आहेत, आताचे आपले लोकप्रतिनिधी कोण आहेत, त्यांचं शिक्षण काय आहे आणि ते कशा पद्धतीनं राज्यकारभार करतायत, अशी सगळी गल्लत आपल्याला पाहावयाला मिळते. भाग्यश्रीताईंसारख्या शिक्षित, सुज्ञ आणि माणुसकीची जाण असणारी जर मंडळी राजकारणात येत असेल आणि त्यातनं जर समाजाचं रुपडं पालटत असेल तर अशा लोकांचा पाठीमागं उभं राहणं आपली जबाबदारी आहे. त्यांचे हात आपण भक्कम करता आले पाहिजेत, त्यांच्या पाठीमागं आपल्याला त्या तशाच पद्धतीनं ठामपणानं उभं राहता आलं पाहिजे. असं केलं तरच खऱ्या अर्थानं हे राज्य, हा देश टिकेल असं मला वाटतं. मी आयोजकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि जाता जाता इतकंच म्हणेल की दिले प्रत्येक वस्तीला आम्ही आकाश सोनेरी, जेथे जातो तेथे हाका उषेचा वाटतो आम्ही, जरी कळेना या वर्तमानाला आमची भाषा, तरी विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, पिढ्यांशी बोलतो आम्ही. धन्यवाद.
धन्यवाद सर. जो विश्वास तुम्ही या ठिकाणी दाखवलेला आहे आमच्या युवतींवर, ते नक्कीच सार्थ करतील असा विश्वास मी तुमच्या वतीने सरांना देतो. यानंतर चंद्रन एज्युकेशन या संस्थेचे सचिव सागर मजिजे हे थोडक्यात आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.